आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. बी.एल.पाटील तंत्रनिकेतन काँलेजचा वार्षिक पारितोषिक आणि विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. पुढील शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या कॉलेजचं नाव राखण्यासाठी शिस्त पाळा, प्राचार्य प्रशांत माने यांचे विद्यार्थ्यांना आवाहन. बी.एल.पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमधील व्ह्यू वार्षिक पारितोषिक आणि विविध शाखांमधील तृतीय वर्षातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ भावनिक वातावरणात संपन्न झाला. पुढील शिक्षण घेण्यासाठी तसेच नोकरीसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या कॉलेजचं नाव राखण्यासाठी शिस्त पाळा, असं आवाहन प्राचार्य प्रशांत माने यांनी केलं आहे.
पहिलं मला सांगायचं की भीती, भय. माणसाला कसं भीती असावी, भय असावं, पण ते इतकंही नसावं की आपल्या ते मनावर कब्जा करावा. कारण जर भीती असेल तर माणूस पुढे जातो, पण ती भीती जर मनावर जर कब्जा केली तर मात्र आपण कधीच आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण परीक्षेत वगैरे भीती ठेवा, पण मनावर त्याला येऊ देऊ नका. आणि शेवटी कसं आहे, कोशिशें जिंदगी में करना जरूर, कोशिशें जिंदगी में करना जरूर, हार को कभी कहना ना मंजूर, कामयाबी को ही तू छूना जरूर, कामयाबी को ही तू छूना जरूर, ना कामयाबी को कभी कहना ना मंजूर, कभी कहना ना मंजूर. आपल्याकडे प्लेसमेंटची खूप व्यवस्था आहे, प्लेसमेंटमध्ये भाग घ्यावा. कारण साधं उदाहरण द्यायचं गेलं तर डिप्लोमा झाल्यानंतर तीन वर्षानंतर लगेच तुम्हाला कंपनीमध्ये जॉब मिळतो. जॉब मिळाल्यानंतर जेव्हा तुम्हाला पंधरा हजार स्टार्टिंगचा जॉब मिळेल, पण तीन वर्ष जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तो पगार तुमचा पंचवीस हजार रुपये मिनिमम गेलेला असतो. आपण हे एकदम कमी कमी सांगत आहोत. पण एखादा विद्यार्थी डिग्रीला जातो, तो तीन वर्षाचा इंजिनिअरिंग कोर्स कंप्लीट करतो. जेव्हा इंजिनिअरिंग करून तो बाहेर पडतो त्याला जॉब हा परत दहा हजारचा मिळतो. पण तुमचं हे तीन वर्ष एक्सपिरियन्स असतात, त्यानंतर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही दुसरी कंपनी चेंज करता त्यावेळेस जो डिप्लोमा झालेला विद्यार्थी आणि ज्याला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याचा पगार नवीन कंपनीमध्ये हा चाळीस हजार असतो आणि जो बीई केलेला मुलगा आहे त्याचा पगार हा वीस हजार रुपये असतो. हा पण फरक तुम्ही लक्षात ठेवा. माझं म्हणणं असं नाही की बुवा तुम्ही डिप्लोमा केला डिग्री करू नका, पण जर समजा डिप्लोमा केल्यानंतर चांगल्या जॉबची ऑफर झाली ते तुम्ही ऍक्सेप्ट करा आणि त्याच्यासोबत नंतर साईड बाय साईड तुम्ही हायर एज्युकेशनला सुद्धा ऍडमिशन घेऊ शकता. आणि यातनं आपल्याला दोन गोष्टी साध्य होतात की जर समजा आपल्या घरच्यांना आपल्याला सपोर्ट करता येतं आणि प्लस तुमचा स्वतःचा सुद्धा जो आलेख आहे हा वाढत जाणार आहे. या सर्व गोष्टीचा आपण विचार करावा आणि वर तीन वर्ष आपण या कॉलेजमध्ये आलात, कॉलेजमध्ये आपले दिवस जे आपले तीन वर्ष दिले आणि त्या तीन वर्षात आम्ही तुम्हाला चांगला एक विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही एक चांगले विद्यार्थी म्हणून बाहेर जाणार आहात. जेव्हा कुठे तुम्ही एका नवीन कॉलेजमध्ये जाल किंवा कंपनीत जाल तेव्हा तिथलं मॅनेजमेंट म्हणलं पाहिजे, खरोखर बाबा बी एल पाटील पॉलिटेक्निकचे विद्यार्थी आहेत, यांच्यामध्ये शिस्त आहे, हे हुशार आहेत आणि शिस्तप्रिय आहेत. हे जेव्हा ते म्हणते तेव्हा मला खूप समाधान वाटणार आहे. तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे बी.एल.पाटील तंत्रनिकेतन काँलेजचा वार्षिक पारितोषिक आणि विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या लंडन येथील उद्योजिका ताहिरा अब्दुल गफूर फोपळूणकर होत्या, तर संस्थेचे उपाध्यक्ष अबुबकर जळगावकर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. मेकॅनिकल, कॉम्प्युटर, सिव्हिल, इलेक्ट्रिकल विभाग, सायन्स विभागातून तृतीय वर्षात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह गौरवण्यात आले. तसेच कॉम्प्युटर विभाग प्रमुख शिवाजी मुरादे, मेकॅनिकल विभाग प्रमुख अविनाश मोरे, सिव्हिल विभाग प्रमुख पूनम धुमाळ, इलेक्ट्रिकल विभाग प्रमुख श्रुती जोशी, सायन्स विभाग प्रमुख रवींद्र खोडके, प्राचार्य प्रशांत माने यांचाही सन्मान करण्यात आला. निरोप समारंभ प्रसंगी विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी भावूक झाले होते. हा स्नेहाचा सोहळा बघून लंडन इथं आलेल्या पाहुण्या ताहिरा अब्दुल गफूर फोपळूणकर भावनिक होत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
हा संस्था, हा पदक तुमच्यासाठी काहीतरी कवडीमोल असेल, माझ्यासाठी हा हृदयाचा ठेवा आहे. त्याबद्दल मी माने सरांचं शतशः आभार व्यक्त करतो की मी सांगितलं की मानचिन्ह आपल्या प्रत्येक विभाग प्रमुखाला, म्हणजे वर्षभर विभाग प्रमुख आपल्या शिकवणे, दोन मिनिटं सगळ्यांनी शांत, शिक्षक शिकवण्याबरोबरच विभाग प्रमुख आणि प्राचार्य या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात. वर्किंग आवर्स मध्येच फक्त दोन तास शिकवलं नाही तर त्याच्याबरोबर तीन तीन चार चार तास काही गोष्टींचं प्लॅनिंग करायला लागतं, काही गोष्टींना वेळ द्यायला लागतो. त्याचं एक टोकन म्हणून आज आम्हाला संस्थेने सर्व विभाग प्रमुख और प्राचार्य यांनी मानचिन्ह दिलंय. याचा हा हृदयाशी ठेवा माझ्या आयुष्यभर जवळ राहील. आजही माझ्याकडं दोन हजार साली दिलेलं मानचिन्ह आहे आणि आज पंचवीस वर्षानंतर परत ते मानचिन्ह मी आज बायकोला मोठ्या अभिमानाने दाखवेल. Thank you.